ट्रकची ट्रॅक्टरला धडक, कामगाराचा मृत्यू, दोन किरकोळ जखमी. देवदरी घाटाजवळील घटना. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर अपघाताची मालिका कायम असून अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या दिवसागणिक वाढतच आहे. मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग यावर उपाययोजना करण्यास सपशेल ठरत आहे. अशातच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरून विटा घेऊन जाणाऱ्या एका ट्रॅक्टरला मागून आलेल्या एका ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रॅक्टर चालकाच्या बाजूला बसलेल्या कामगाराचा जागीच मृत्यू झाला, तर चालकासह आणखी दोन कामगार किरकोळ जखमी झाल्याची घटना वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या देवदरी घाटाजवळ मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. दिनेश गोपाळराव सोयाम, वय चोवीस वर्ष, राहणार एकुर्ली, तालुका रायगाव असे मृतक कामगाराचे नाव आहे. तो रायगाव तालुक्यातील एकुर्ली येथील सारंग शिरपुरे यांच्या मालकीच्या एम एच एकोणतीस सी बी तीस शहाऐंशी क्रमांकाच्या ट्रॅक्टरमध्ये पांढरकवडा तालुक्यातील श्रीराम ट्रोन थ्रेशर कोंगारा येथून ट्रॅक्टरमध्ये सिमेंट विटा घेऊन परत एकुर्लीकडे येत होता. देवदरी घाटाजवळ मागून आलेल्या एका भरधाव वाहनाने ट्रॅक्टरला जोराची धडक दिली. या अपघातात कामगार दिनेशचा जागीच मृत्यू झाला, तर चालक अभय गजानन कुटे व सुरेश वसंतराव बलांद्रे हे किरकोळ जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच वडकी पोलीस ठाणेदार Sukhdev Borkade, P S I Prashant Jadhav, कर्मचारी निलेश वाडे यांनी घटनास्थळी लगेच धाव घेत पंचनामा केला व जखमींना तातडीने करंजी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. हा अपघात एवढा भीषण होता की ट्रॅक्टर व ट्रॉलीचे अक्षरशः दोन तुकडे झाले, तर कामगार विटाखाली दबून मृत्युमुखी पडला.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.